लक्ष्मण राहिले सुद्धा होते.
कुठं?
गुहकाच्या नगरामध्ये.
नाही कोण म्हणले त्याला?
हा, मग त्यावेळेला त्या गुहकाच्या नगरात गेली, त्यावेळेला त्यांची जी प्रजा होती त्या सगळ्या प्रजेंनी त्याचं स्वागत नाही केलं.
स्वागत करणं म्हणजे वाढदिवस करणं का?
अहो मी काय सांगतोय तोच विषय सांगतोय ना.
तुमचं पण इथं स्वागत झालं की रात्री.
मी सांगतोय काय, मी सांगताना सांगितलं होतं हे उत्तर माझं चुकीचं सुद्धा असू शकतं.
बर.
आलं लक्षात? एवढं लावून धरायची गरज नाही. हे तुम्हाला विषय माहित नाही का?
बरोबर आहे. एक मिनिट, एक मिनिट. महाराज, त्यांनी अगोदर सांगितलं होतं, त्यांनी अगोदर सांगितलं होतं की माझं उत्तर चुकीचं पण असू शकतं.
पण हा त्यांना विषय माहित नाही का?
आणि ते म्हणले होते माझ्याकडे आता काही नाही, पण एक मी माझ्या वाचनातून थोडं गेलं त्या आधारे मी सांगतोय. ते बोलताना अगोदर बोलले होते.
अहो पण त्यांना पण ती माहित आहे की.
नाही नाही नाही, वाढदिवस करणे आणि सत्कार करण्यामध्ये फरक आहे असं मला समजतो.
फक्त ते काय त्यांनी बोलताना पहिलेच बोलले होते माझं उत्तर चुकीचं असू शकतं, या अगोदर ते बोलले होते.
बर,
हा,
हा, आता तुम्हाला काय पात्र सांगायचं का?
पात्र सांगू नका. तुम्हाला जमण्याचं पात्र तुम्ही पूर्ण करा पात्रानं, पात्र तुम्ही सांगूच नका आम्हाला.
आता सगळ्यांनी मेकअप पुसली बरं का?
ते ग्राम ते मग आयोजक मंडळ ठरवल.
बोला.
एक तर ऐका, मी आड पडणार नाही त्यांच्या. त्यांनी पात्र करू नये, म्हणजे पात्र तोंडी सांगू नये, आणि केलं त्यांनी पात्र पूर्ण करून पात्र तोंडी सांगू नका पात्र आम्हाला. तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुम्ही पात्र आम्हाला तोंडी सांगू नका. बोलणं कळलं का माझं?
हा ठीक आहे,
एक मिनिट,
ऐकलं का?
पण टायमिंग दिलं पाहिजे होता.
ऐकलं का?
2 मिनिटं आता थांबा.
ऐका ना जरा माझं एकच मिनिट. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, माझा विश्वास त्यांच्यावर आहे.
ओके,
त्यांनी तोंडी पात्र सांगू नये, संपला विषय.
ठीक आहे, चालतंय.
आता आणि काय म्हणायचं मोठेपण करणार महाराज?
एक मिनिट आता ठीक आहे. झाल्या गेलेली सेवा दोन्ही मंडळाची ही एकदम चांगली झाली आणि आता आपण आता इथे थांबूया आणि दोघांनी एकत्र येऊन आरती करूया दोन्ही मंडळाने.
आमची बारी शिल्लक आहे महाराज.
नाही, आता आपण थांबूया.
अहो असं कसं बारी शिल्लक, बारी करू नये का आम्हाला?
आमच्या अर्ध्या तासाची बारी आम्ही करणार महाराज.
बारी करणार नाही का आम्ही?
अर्ध्या तासाच्या ऐवजी 15 मिनिटाची का होईना, मग त्यांनी बारीच करायची नव्हती. त्यांना माहित आहे ना, भारुडकर आहेत ना तुम्ही.
15
आम्ही कुठं नाही म्हणलोय, तुम्ही बारी तुमची करा.
सुरुवात आपण केली, यामध्ये शेवट आपण करणार नाही.
अहो आम्ही कुठं म्हणलं तुम्ही बारी करू नका,
करा की करा, 15 9 15 तास घेत बसा, करा.
आयोजक मंडळ म्हणतंय तुम्हाला, आम्ही तुम्हाला म्हणत नाही.
ओ माऊली, 15 मिनिटं,
हॅलो हॅलो, 15 मिनिटं. हॅलो,
आणि माझं टॉर्चर बोलायचं नाही.
15 मिनिटाची गाडी जवळजवळ पार्टीला दिली जाईल.
आम्ही काय बोललोय का तुम्ही बाबा बारीक करा बंद करा असं काय बोललोय का?
15 मिनिटात आपल्या बारी करून टाकवायची.
हा 15 मिनिटात करू टाका.
ए महाराज, आम्ही तुम्हाला म्हणालो नाही की तुम्ही बारी करू नका. महाराज सांगते त्यांच्या बोलल्यावर बरोबर आहे ना? मग त्याला तुम्ही बारी करा, घ्या ना. आमची पहिली बारी, शेवटची तुमची बारी.
2 मिनिटं, 2 मिनिटं. माझं एक दोन्ही मंडळ आहे. आम्ही अगोदर पासून सगळ्या आम्ही तुम्हाला अटी सांगितल्या होत्या की पुराव्याशिवाय इथं आम्ही काही ग्राह्य धरलं जाणार नाही. ठीक आहे, आता झालं, आपल्याकडे वेळ कमी आहे, वेळेअभावी आपण थांबू. एक 15 मिनिटं तुम्ही बारी करा आणि 15 मिनिटानंतर आपण एकत्र आरती घ्यायची आहे आणि ही ट्रॉफी दोन्ही भजनांना आम्ही 2 ट्रॉफ्या देणार आहोत, कारण दोघांचीही कामं चांगली झाल्या, दोघांच्याही बाऱ्या
हॅलो.
दोन्ही मंडळाचं आम्ही खरंच अभिनंदन करतो. एवढी रात्र त्यांनी चांगली उजाडली. आतापर्यंत एवढं पब्लिक कुठं थांबत नाही माऊली, पण हे पब्लिक थांबले की पुढे काय होणार, पुढे काय होणार, त्याच्यासाठी पब्लिक थांबले. इथून पुढे पण भजन करताना एक माझी विनंती आहे की जरा लोकांना कळू द्या, माझा का बाकी काही नाही. नाहीतर काय होतंय, पात्र अर्धवट येतंय, पात्र थांबतंय तिथे. ऐका एक मिनिट, 2 मिनिटं जरा मध्ये बोलला का, 2 मिनिटं प्लीज जरा. पात्र एखादं येतंय माऊली, पात्र एखादं येतंय मध्येच कुठेतरी थांबतंय आणि मग ते पात्र पूर्ण दाखवत नाही, जनतेला काही कळत नाही. आणि जरी उत्तर एखाद्यानं दिलं तरी
टाळवाले वरती या आपलं.
खरं असलं तरी खोटं असतं.
टाळवाले या, टाळ या वरती इकडं.
त्याच्यासाठी सर्वांनी दक्षता घ्या आणि इथून पुढे
हा, हॅलो हॅलो.
राजू दादा, राजा छत्रपती मंडळ यांना मी सांगतोय, जरा सकाळी आपण जरा व्यवस्थित चांगलं
चांगलं चांगलंच म्हणणार. हॅलो.
चांगली पद म्हणा.
याच्या टाळा.